गाय चांगली सांभाळली म्हणा, गाय चांगली सांभाळली आहे.
गाई लई जास्त
हम्म. चांगली पण सांभाळली. पहिर पहिला रोज ना,
पहिला होता.
पहिल्यावरला वान गुण का सगळे चांगले झाले. कालवड झाली ना,
कालवड
दुसरी गाय तयार झाली. हां, मला वाटतं वासरू पुन्हा बैलाचा.
वासरू त्या जोडीदाराच्या बैलाचं.
मग ती बैल होता का चर्चेला?
नाही नाही, बैल साधं होताचा बैल आहे
हां, मला काढू दिल का?
इथे की.
दिली द्यायला काय करत नाही, थोडं
का बांधावं लागते का त्याला?
वासरू बांधायचं.
हां
ती बाहेरली पाडी आली येडं आणत्या, काय बोलायचं काम नाही.
हां.
ते फोटो काढून घ्यायला पाहिजे. काय चव होती. थांबत नाही लवकर. वडा गेलं का ते असं बोल येडं झालं.
हम्म. भवरात थोडा पुढं सरकलाय का?
हां,
भवरात थोडा पुढं सरकलाय काय?
कुठला नाही जागेवर असेल पाडीचा ना.
हं.
हे बघा.
नाही, इथंच आहे
हं, हं. वडा आहे वडा,
की तोंड
ओढा की.
सगळंच पीर परत.
येऊ दे. सोड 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 जरा थांब इकडे. अरो
हेच वासरू आता जर आपल्या बैलाचं असतं तर नावाला चर्चेला अजून वेग आला असता.
चल.
वासरू जाते जरा झाली.
हां, म्हणून तर म्हटलं की मी बघून तर म्हटलं मी.
बाबा काय आले?
बैल आहे का दिला ते जोडीदाराचा?
आई आई
बांधा.
बरोबर.
किती महिने झाले येऊन काय?
सव्वा महिना झाला.
मोबाईल धरा बघू, मी काढतो त्याला.
वेळ धरायला लागेल मला.
का मला हरवलं काय
होय.
नाही, ते लागले डोळं मोठं, ते डॉक्टर असतात वाटायला लागले.
डोळं?
डोळं मोठं केलं ते डॉक्टर येते त्यामुळे ते.
म्हणाल त्याने डॉक्टर समजलंय.
होय.
बघूया.
हां,
गप गप गप
गप गप गप गप गप गप. मामी ठेवली द्या माझ्याकडे, ठेवली द्या आणि मोबाईल धरा फक्त मागं, मी धर करतो ना.
गप.
ये.
मागच्या धानात काढा, मागच्या धानात काढा, मागच्या धानात.
दोन्ही मागच्या ना एका
हां, मागं पुढच्या धानात जरा दूध निघत नाही सकाळ म्हणलं तर.
सडा फोडल्याने तर तुम्ही ये देवा ध्यान धरून.
त्यामुळे तसं झालं,
हा,
फोडले द्या,
त्यामुळे झालं.
बरोबर का?
फोडल्या द्या
गप घ्या,
शिळा मी फोडलेल्या.
हां,
गप का
पाठीमागे सरून काढा न धरता मी.
पानात सोडला.
नाही सोडला नाही. हां हां.
बाई, ये जरा.
कुठे जातोय रे?
गप घ्या, द्या ते बाहेर द्या जरा.
ये धर.
काय बरं कसे काय?
सारखं खेळायला. इकडे.
आहे का त्याला काय करते?
हम्म, नाही सवय आहे जरा.
गप घ्या.